मुंबईत महायुती आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते भिडले. उज्ज्वल निकमांच्या प्रचार रॅलीत कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा. आणि निवडणुकीत मुंबईच्या घाटकोपरमध्ये मराठी गुजराती वाद. मविआ उमेदवार संजय दिना पाटलांची पत्रकं वाटण्यास गुजराती बहुल सोसायटीत मज्जाव. कार्यकर्त्यांचा आरोप, मात्र मिहीर कोटेचांची पत्रकं वाटली. आनंद दिघेंच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंनी मला त्यांची प्रॉपर्टी विचारली, एकनाथ शिंदेंचा आरोप, तर ठाकरेंना फक्त पैसे हवे असल्याचीही टीका. कल्याणमध्ये बंडखोरी रोखण्यात ठाकरेंच्या शिवसेनेला यश, रमेश जाधवांची माघार, वैशाली दरेकरच ठाकरेंकडून उमेदवार. माकपचे जे पी गावित यांची दिंडोरी लोकसभा निवडणुकीतून माघार, गावित यांचा मविआच्या भास्कर भगरेंना पाठिंबा. दिंडोरीत आता भारती पवार भास्कर भगरेंमध्ये प्रमुख लढत. नाशिकमध्ये महायुतीची चिंता कायम, अनिल जाधवांची माघार, तर महायुतीकडून शांतिगिरी महाराजांच्या मनधरणीचे प्रयत्न. शरद पवारांची तब्येत ठीक नसल्यामुळे आज आणि उद्याचे सर्व नियोजित दौरे रद्द. आज बीडला होणार होती शरद पवारांची सभा. वडेट्टीवारांनी हेमंत करकरेंच्या मृत्यूविषयी केलेलं विधान त्यांचं वैयक्तिक, काँग्रेसशी त्याचा संबंध नाही, रमेश चेन्निथला यांचं स्पष्टीकरण. पालघरमध्ये पर्यटकांचा अतिउत्साहीपणा जीवावर, दाभोसा धबधब्यात दोन एकशे वीस फुटांवरून उड्या, एकाचा मृत्यू तर एक जण जखमी.